नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 21 नोव्हेंबर 2024ला soyabean ला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे. अकोला बाजार समिती जात पिवळा आवक 6111 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4420, सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 4470 क्विंटल, कमीत कमी दर 3950, जास्तीत जास्त दर 4131, सर्वसाधारण दर 4040 रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर बाजार समिती जात लोकल आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 3965, जास्तीत जास्त दर 4070, सर्वसाधारण दर 4030 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 38 क्विंटल, कमीत कमी दर 3701, जास्तीत जास्त दर 4250, सर्वसाधारण दर 3976 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल आवक 180 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 4270, सर्वसाधारण दर 4295 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा आवक 3714 क्विंटल, कमीत कमी दर 3400, जास्तीत जास्त दर 4400, सर्वसाधारण दर 4150 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रिड आवक 91 क्विंटल, कमीत कमी दर 3695, जास्तीत जास्त दर 4130, सर्वसाधारण दर 4030 रुपये प्रति क्विंटल. नंदुरबार बाजार समिती जात लोकल आवक 98 क्विंटल, कमीत कमी दर 3990, जास्तीत जास्त दर 4264, सर्वसाधारण दर 4125 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 673 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4211, सर्वसाधारण दर 4108 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा आवक 1020 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4395, सर्वसाधारण दर 4147 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा आवक 23,875 क्विंटल, कमीत कमी दर 4021, जास्तीत जास्त दर 4252, सर्वसाधारण दर 4150 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा आवक 230 क्विंटल, कमीत कमी दर 3625, जास्तीत जास्त दर 3975, सर्वसाधारण दर 3850 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 3890, जास्तीत जास्त दर 4930, सर्वसाधारण दर 4260 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल आवक 69 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4200, सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक 540 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4400, सर्वसाधारण दर 4150 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 21 नोव्हेंबर 2024ला soyabean ला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये. कोरेगाव बाजार समिती जात लोकल आवक 4892, जास्तीत जास्त दर 4892, सर्वसाधारण दर 4892 रुपये प्रति क्विंटल. पालम बाजार समिती जात काळा कमीत कमी दर 4551, जास्तीत जास्त दर 4551, सर्वसाधारण दर 4551 रुपये प्रति क्विंटल. कळमनुरी बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4500, सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. गंगाखेड बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 4350, जास्तीत जास्त दर 4400, सर्वसाधारण दर 4350 रुपये प्रति क्विंटल. उमरखेड बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 4300, जास्तीत जास्त दर 4400, सर्वसाधारण दर 4350 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 21 नोव्हेंबर 2024ला soyabean ची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. लातूर बाजार समिती आवक 23,875 क्विंटल, खामगाव बाजार समिती 7,399 क्विंटल, अकोला बाजार समिती 6,111 क्विंटल, अमरावती बाजार समिती 4,470 क्विंटल, जालना बाजार समिती 3,714 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 19 नोव्हेंबर 2024ला soyabean ची एकूण आवक होती 68,493 क्विंटल. आज दिनांक 21 नोव्हेंबर 2024ला soyabean ची आवक आहे 81,490 क्विंटल, म्हणजे इथे 12,997 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 19 नोव्हेंबर 2024ला soyabean ला 4,892 रुपये दर मिळालेला होता. आज दिनांक 21 नोव्हेंबर 2024ला soyabean ला 4,892 रुपयेच दर मिळालेला आहे. म्हणजे इथे दरामध्ये कोणत्या प्रकारचा फरक पडलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम आपल्याला मिळेल. धन्यवाद.